उडाविषयी नमस्कार मी उत्तम कदाचितोळे आय एम सी क्रॉन अँसेटर महाराष्ट्र बीड आज मी पोहोचलेलो आहे चाकण या ठिकाणी आय एम सी कंपनीचं हे मेगा आयुर्वेदिक केंद्र या ठिकाणी आमच्या आदरणीय ताईसाहेब वैशाली बाळासाहेबजी नांगरे नमस्कार यांच्या माध्यमातून आज या आयुर्वेदिक वेगा केंद्राची उबारणी झालेली आहे लाखो रुपये खर्च करून यांनी पुणेकरांसाठी अख्ख्या पुणे जिल्ह्यासाठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तर पुणे जिल्ह्यातील जेवढे पण कस्टमर असतील किंवा ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला असेल सा, त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ अतिशय कायमस्वरूपी तुमच्या घरातील जे काही आजार असतील रोग असतील हे मुक्त होण्यासाठी हा फायदेशीर ठरणार आहे तर या ठिकाणी मी वैशाली बाळासाहेबजी नागरिक यांचे अगदी मनोपूर्वक आभार व्यक्त करतो धन्यवाद व्यक्त करतो कारण पुणेकरांसाठी त्यांनी ही केलेली एक सेवा अगदी अनेक वर्षापासून ते फायदेशीर ठरणार आहे आणि माझ्याबरोबर या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग जे करणारे आमचे बीड जिल्ह्याचे चेअरमन नामपूर्वी जे गायकवाडसुद्धा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांची मुलाखत ज्यांच्या पवित्र अशा वाणीतून निघणारे काही एक शब्द ऐकतं हे महाराष्ट्राच्या आपल्या जे ऐकणारे जे काही आपले कस्टमर असतील ज्यांच्याकडे हा व्हिडिओ जाईल त्यांच्या परिवारासाठी हे निघालेली पवित्र सुद्धा अतिशय सत्य आहे या ठिकाणी आणि याचा फायदा तुमच्या परिवाराला आणि कुटुंबाला हे आयुष्यभरासाठी होणार आहे तर या ठिकाणी आज बघूयात माझ्याबरोबर आहेत आदरणीय संदीपजी पारदेसर आणि हे आहेत निगडी प्राधिकरण पिंपरी चिंचवड या ठिकाणचे नमस्कार आज एक माझी सरांची पहिलीच मुलाखत परंतु आमच्या डब्ल्यू एच ओ सर्टिफेड आयुंशी आयुर्वेदाचे आए प्रोडक्ट सर जवळजवळ किती वर्षेपासून का किती महिनेपासून वापरतात हे आपण त्यांच्याच वाणीतून या ठिकाणी ऐकणार आहोत आणि त्यांना कुठला आजार होता आणि त्या आजाराला काय फायदा झाला हे पण आपण हे सत्य लाही होऊ लागत त्यांच्याच वाणीतून ऐकणार आहोत तर सर आ, या ठिकाणी मी एवढंच तुम्हाला विचारू शक शिकतो की हे आयुष्याचे जे प्रॉडक्ट आहात तुम्ही घरी वापरण्यासाठी घेतलेले तर तुम्हाला कुठला आजार होता आणि याचा तो माझी कितपत फायदा झाला आणि तो किती वर्ष झाला मला प्रोडक्ट्स जवळजवळ महिने झाले आणि मला मेन प्रॉब्लेम होता म्हणजे शुगर शुगर जी एखाद्या माणसाला जर शुगर झाली तर आज मातीत जाईपर्यंत गोळी खावी लागते म्हणजे आयुष्य आहे तोपर्यंत बरोबर आहे का तो आजार कॅन्सरचा मोठा भाऊ आहे छोटा नाही शुगर म्हणजे वरून माणूस चांगला दिसतो पण आतून वाळवी लागल्यासारखं त्याला कीड लागल्यासारखं पोकरतो ते आसार, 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 जर त्याच्यामुळे बोन्स असतील तुमचे त्याच्यामुळे लिव्हर असेल किडनी असेल डोळे असतील कमजोर करण्याचं जर कुठला आजार असेल तर ते म्हणजे शुगर हा शुगर आजार झाला किती मला शुगर होऊन जवळजवळ तीन ते चार वर्ष चार वर्ष झालं शुगर शुगर झाल्यावर आपण पहिलं हॉस्पिटलला जातो ऍलोपॅथिक गोळ्या घेतो तसं त्या पद्धतीनं प्रोसेस तुमची पण चालू होत बरं चार वर्ष चालू होत आएं आएं मला म्हणायचं आहे आहे गोळी जी चार वर्ष चालू होती, फक्त होती।, होती शुगर फक्त तुमची कंट्रोल होत होती जसं एखादा गाडीचं ब्रेक दाबल्यानंतर गाडी कंट्रोल होती परंतु तुमची शुगर मुळातून जाईल असे कुठले डॉक्टर म्हणले नसतील आणि गेलेही नसेल चार वर्ष नाही परंतु आयुष्याचे प्रोडक्ट तुम्ही सहा महिन्यापासून फक्त वापरले बरोबर आहे तर सहा महिने तुम्हाला काय अनुभव आला अनुभव म्हणजे माझी शुगर, तुन्छी शुगर अलोपॅथिक गोळी घ्यायची गरजच पडली नाही आता पर्यंत माणूस त्याचा अनुभव भेटलेला आहे म्हणजे ॲलोपॅथिक गोळी हे डॉक्टर म्हणतात की शक्यच नाही हे बंदच होऊ शकत नाही कारण शरीरात तयार होणारं जे इन्शुलस असतात आपलं ते इन्शुलन्स हे बंद झालं किंवा कमतरता झाली गोळी किंवा इन्शुलन्सच्या माध्यमातून दिली जाते परंतु ती इन्शुलस तयार करण्याचं माध्यम उत्तर डब्ल्यूचे सर्टिफिकेट आयविषयी आयुर्वेदाकडेच आहे आणि आज भारतामध्ये काय नाही तर जगामध्ये एक नंबरचं बनलेलं हे आमचं आईमचे आयुर्वेद आज हे असं जे की बंद पडलेली खुर खुर प्रक्रिया माणसाच्या शरीरातली पुन्हा चालू करतोय आणि तुम्ही तुमच्या वाणीतून सांगायला लागला की मी आज ॲलोपॅथीची गोळी बंद केलेली आहे आणि माझी शुगर आय एम शी ही मेंटेन आहे बरोबर आहे का हो त्याचबरोबर काही तुम्हाला डोक्यामधला त्रास होता जसं की मायग्रेन सारखा थोडासा त्रास होता चक्कर येणार काय डोक्यातला त्रास होणं हा पण त्रास तुमचा कितपत आता म्हणजे आजार आहे तो पण पूर्णपणे बंद केला तो पण तुमचा त्रास केला म्हणजे काय तुम्ही काय सांगू शकता की हा जो व्हिडिओ पाहणारे जी प्रेक्षक मंडळी असेल यांना एक काय संदेश देऊ शकता माझ्याकडे एकच संदेश आहे तुम्हाला सर्वांना की तुम्ही हे प्रोडक्ट वापरून बघा खूप सुंदर प्रोडक्ट आहे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आहे त्याची अच्छा तुम्ही घ्या वापरा आणि मग तुम्हाला कळेल तुमचं आयुष्य कसं चेंज होतं तुमचं असं महिना विश्वास करू बरोबर आहे असं तुमचं म्हणणं आहे अगदी चांगला संदेश तुम्ही या पवित्र आपल्या अशा वाणीवृनी संदेला तुम्ही या ठिकाणी पुन्हा शकता आदरणीय संदीप जी पार्देसर निगडी प्राधिकरण पिंपरी चिंचवड या ठिकाणची मुलाखत होती आणि ही मुलाखत आमच्या वैशल्यतही बाळासाहेब जी नागरी चाकण या ठिकाणी आमच्या के मेघायुर्वेगी केंद्रामध्ये होती आणि हे सत्य आणि लाव मुलाखत आहे मित्रांनो शुगर आहे बी पी थायरॉइडसारखा आजार झाल्यानंतर मातीत जाईपर्यंत गोळी खायची हजारो माझे व्हिडिओ आहे हजारो उत्तम प्रकाश शेकोळे माझं यूट्यूब चॅनल आहे त्याला हजारो व्हिडिओ आहेत सर इन्शुरन्स बंद केलेली सुद्धा माझी म्हणजे व्हिडिओ आहे तुम्ही मी नाही केले तर आमच्या आयुर्वेदाच्या माध्यमातून झाले असे अनेक सर्दी खोकला ताप मुळव्यात दूध वात वातक पित्त हृदयविकार त्वच्छविकार अशा अनेक आजारावर आपले हे आयुर्वेद काम करते तर या हो माध्यमातून जर नक्कीच तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्कीच दाबा आणि जर तुम्हाला वाटलंच तर पुणेकरांनी चाकणी अच्छा मेघा आयुर्वेदिक केंद्र या ठिकाणी मी आमच्या मॅडमचा नंबर पण तुम्हाला देतो एट एट आणि ठेवी आणि खेळदा सांगा अच्छा बघा आमच्या या ठिकाणी मॅडमचा नंबर पण तुमच्याकडे आलेला आहे या कॉलवर कॉल करून तुम्ही आमच्या आयुर्वेदाच्या शॉपला एक दिवसा अवशील भेट द्या आणि कायमस्वरूपी तुमचा कुठला जो आजार असेल तो कायमस्वरूपी दुरुस्त करा कायमस्वरूपी घालून टाका एवढीच मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि या ठिकाणी सरपंच बाबा धन्यवाद